लावली तो दोरगानाथ माने यांची जोडी देवा गुरव.
नंबर जोडी नंबर किती आहे? देवा जोडी नंबर
हा बरोबर आहे. दोर हा दोरगानाथ माने जबरदस्त जोडी आहे.
जोडी नंबर चौतीस.
ज्या जोडीने एक नाव गुलाल किंग ज्याला मानला जातो तो देवा गुरव. चल मोठ्याला वाढव जरा देवा, चल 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 देवा पुढे घे, देवा पुढे घे. आणि आता मोठा पिकअप घे, चल वाढव वाढव घे पुढे घे पुढे देवा, चल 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 शाबास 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 देवा शाबास.
पंधरा सत्तेचाळीस.
पंधरा सत्तेचाळीस नाही बसत आहे.
बाकीच्या
मैदान लॉक झालंय पंधरा एकोणचाळीस. दहाव्या नंबरला आहे संकेत वसंत फेफडे कोसुमवाले.
पंधरा
पंधरा एकोणचाळीस एकोणचाळीस.
कुसुमवाले पण पंधरा किती पंधरा एकोणचाळीस ला मैदान लॉक झालंय. राजेंद्र जोशी जबरदस्त अशी जोडी आहे. त्या जोडीवर सर्वांच्या नजरा लागले. रामू हुमणे गेल्या वर्षी वाडा यसराट मध्ये या जोडीने एक लाख रुपये कमावले होते. तर जाऊ दे इंदुरकरांची वास्त्र जोडी एक रंग एक शिंगे जबरदस्त जोडी. फिरव फिरव रामू आतमध्ये घे, फिरले फिरले जबरदस्त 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 वडा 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 चल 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 इंदुरकरांचा घरचा साधा.
पंधरा त्रेसष्ट. पुढील जोडीचा नंबर आणि नाव सांगा.
पंधरा पंधरा त्रेसष्ट.
के एस के जोडी क्रमांक चौतीस.
थंड पडायचं नाही, अंतिम टप्प्यात स्पर्धा आली. होय होय कुठली जाऊ दे जोडी खोक्यांची जबरदस्त जोडी जबरदस्त जोडी.
जोशी जोशी
नाही तिला माहिती आहे सगळं, मैदान बिदान माहिती आहे.
अरे चल जाऊ दे जोडी, जाऊ पटकन जाऊ.
हा शाबाश.
अरे काय करतो गुलाबा, चल उठ.
एसकेचा आवाज वाढलाय.
अरे ए राजूदा उठ उठ. अरे ए उद्या कामावर जायचं, चल चल जोडी आता.
जबरदस्त जबरदस्त एसके, तुझं अभिनंदन आहे.
घे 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 फिरव.
हा उठला राजू दादा, उठत नाही वर उठला.
हा उठला.
वाढव राजू दादा.
चल टायमिंग कव्हर कर.
बैलाच्या ढेंगात गेलाय मला वाटतं ना. काढ काढ जरा सावकाश काढ.
चौकस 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 जरा मदत करा, तिथे मदत करा.
ए जरा जा तिथं, जा तिथे जरा.
सदानंद
आले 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 जोडी आली, येऊ द्या.
जोडी सावकाश येऊ दे, सावकाश येऊ दे.
जबरदस्त जोडी आहे. टायमिंग कितीही गवते किशोर दादा, पण जोडी बाद नाही झाले. हा एक अभिमान आपल्याला असला पाहिजे. ना
एकेचाळीस नंबर साईराज सुर्वे.
हा अंतरवलीकरांची जोडी बाबू दादा अंतरवलीकरांचा आतल्या बाजूने पण म्हणजे डाव्या बाजूने पडणाऱ्या त्यांचा लाडका घरचा साथ, आणि त्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला असणारे पांढरे दादा गुरव यांचा लाडका बैल. बघूया काय करते जोडी पळवणार आहे मुन्ना गुरव. ज्या मुन्नाने इतिहास रचलाय, चल मुन्ना वाढव जरा. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे. अरे नसता एकदम जबरदस्त जोडी गेले. अरे विरव येऊ दे जोरात. आला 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 आला. वाढव डबल वाढव डबल वाढव पिकअप घे, पिकअप घे, चल, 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 चल. अरे घे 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 घे.
चौदा चौऱ्याहत्तर.
चौदा चौऱ्याहत्तर आतमध्ये आलाय, बाहेर कोण जाणार मला माहित नाही. संकेतची संकेत येवकर अशा मला वाटत गावठ्यानी घाट्या.
मैदान लॉक झालंय पंधरा त्र्याण्णव सई रोशन भोरे.
तुमच्याकडे आहे.
पंधरा त्र्याण्णव ला संकेतजी मैदान लॉक झालंय, बरोबर आहे काय? पंधरा त्र्याण्णव ला मैदान सरपंच साहेब लॉक झालंय. अजून काय काय घडणार आहे मला माहित नाही, कारण काय घडणार काय बिघडणार, कोण कोणाला पडणार भारी, कारण नायशी गावची ही स्पर्धा की या स्पर्धेची किमिया निघाली. सुंदर असा थरार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त आकाश तुझा जबरदस्त उड्या. आकाश जरा थोडासा स्पीड वाढवायला हवाय. ज्या गतीनं गेलाय फिरल्यावर डबल गतीनं ही जोडी आली पाहिजे. नक्कीच फिरते काय बघूया काय झालं. आकाश थोडासा गलफडताना दिसतोय. जबरदस्त जोडी आहे. खेळाडू साहेब देखील उठून बघित होते, कारण आपल्या संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे, थोडासा आपल्याला अभिमान असतो.
एकोणीस दोन एकोणीस झिरो दोन.
नाही चालणार, लई लांब जातोय.
चला पुढची जोडी.
आवरा जोड्या लावून घ्या, सीमारेषेवर जोडी लावून घ्या.
या ठिकाणी सई रोशन भोरे भोम सहाव्या क्रमांकावर पंधरा त्र्याण्णव ला मैदान लॉक आहे. पंधरा त्र्याण्णव.
पंधरा त्र्याण्णव ला मैदान लॉक झाले.
ओंकार घाणेकर सावर्डेकर साहेबांच्या सुटी बैलाजवळ जायचे. ओंकार घाणेकर.
लावून घेऊ दे जोडी, थांबा जरा.
सचिन केशव गाग यांनी व्यासपीठावर यायचं. सचिन केशव गाग टेंबोडी. सचिन केशव गाग आपण व्यासपीठावर यायचं आहे.
जोडी जोडी गरम आहे.
रँकवर जोडी आहे. जोडी क्रमांक एकोणतीस दुगाई देवी प्रसन्न माई कळंबोशी.
रामू हुमणेच्या हातामध्ये जोडी गेले.
यानंतर सिद्धेश वारदार बादल ग्रुप मिरे.
जोडी रामू जबरदस्त जबरदस्त.
सुंदर जॅकी.
रामू रामू हुमणे, रामू हुमणे बेतास बादशाह गुलाल किंग त्याला म्हणतो. रामू हुमणे चला जाऊ ठेवू दे जरा. चल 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 चल. आला आला रामू आला, रामू आला. जबरदस्त जबरदस्त.
सोळा पंच्याऐंशी.
सोळा पंच्याऐंशी.
ही जी स्पर्धा झाली ही स्पर्धा आयोजक
हा बैल चंडका प्रसन्न शिरवली. रोहित घाणेकर या जोडीतला सुट्टी मेकर देखील असणार आहे.
सोळा सत्तावन्नचा रेकॉर्ड तोडायचा आहे.
मनोहर चालके, नंद्या जाधव
अतिरिक्त ठराविक मैदान, दहा हजारचा प्रेक्षक आणि हा मोठा उत्साह.
आणि या ठिकाणी जोडीचा जाकी असणार आहे रोहित घाणेकर निर्वालवाला. जबरदस्त जोडी पडणार आहे. गुलारातली जोडी आहे, नामचीन गटातली नामचीन जोडी आहे. जबरदस्त सुट्टी मेकर देखील दोन्ही तयार आहेत. बैलगाडी क्षेत्रामध्ये नांगरणी स्पर्धेमधले नामचीन गटातले नामचीन जोडी सुटली आहे. जबरदस्त. रोहित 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 वाढव. पांढरा कमी करतोय बघ, तांबडा बरोबर फिरणार आहे. जबरदस्त येणार आहे, जबरदस्त. अरे मुरली आला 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 आला.
जबरदस्त. वळव वळव वळव. टायमिंग सांगा.
चौदा एकोणनव्वद. शाबास, चौदा एकोणनव्वद.
चौदा एकोणनव्वद. सरपंच साहेब अजून काही जोड्या अशा नामवंत पाहणार आहेत.
यानंतर जोडी क्रमांक एकोणतीस जुगाई प्रसन्न वाई कळंबुशी.
बघा, खरा स्पर्धाच बाकी आहे. सिद्ध स्पर्धेचा लाभ घेण्याचा खरा वेळ आता बाकी आहे. मला वाटतं चौदा अजून जोड्या बाकी असतील.
चौदा जोड्या बाकी आहेत.
एक तास तुम्हाला अवधी वेळ आहे. एक तासामध्ये एन्जॉय करायचा आहे. आनंद घ्या.
हा तो तिकडचा उजव्या बाजूचा बैलवाला
या स्पर्धेला जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संतोषजी खेराडे मगापासून इथं थांबून या स्पर्धेचा आस्वाद घेत आहे.
आदरणीय संतोषजी फेराडे साहेब, मला वाटतं तीर्थयात्रेला गेले होते आमची सर्व मंडळी आणि आताच त्यांचं या ठिकाणी आगमन झाले. नक्कीच आमचे मित्र, परम मित्र आणि आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक संतोषजी थेराडे साहेबांचे देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. जबरदस्त जोडी आहे. विहान जाधवच्या हातामध्ये जोडी दिली आहे. सुट्टी मेकर स्वतः छोट्या जाधव.
यानंतर अठ्ठावीस नंबर भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीवाले आपण तयार राहायचंय.
मधल्या लोकांनी सावध राहायचं आहे.
सरपंच साहेब त्यांना वारंवार आपण सूचना देतो, आता कमी झालेत, आता सावध राहतील, कारण पळायला त्यांना चान्स आहे. कारण मुंग्या जसं गुळ ठेवतो आणि मुंग्या येतात तसं जमा झाले. जोडी सुटली. विहान जाऊ दे, विहान जाऊ दे, तुला खास करून या स्पर्धेसाठी नक्कीच कोसुंबमध्ये हे बक्षीस घेऊन जायचं. फिरव फिरव, जबरदस्त. आला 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 आला. चल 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 चल. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
शाबास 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 शाबास. पंधरा एकोणचाळीस.
पंधरा एकोणचाळीस. आतमध्ये येतोय काय? आलाय आतमध्ये. जबरदस्त अशी स्पर्धा झाली.
अनिल गुरव
ते नंदकुमार भिंगारडे नांदगाव
रेलिंग धरून ठेवलेली आहे. बघा केवढी काळजी आहे स्पर्धेची.
जोडी सीमारेषेवर येते. भिंगारडे साहेबांची जोडी सीमारेषेवर येते. सूर्यदादा भोर या जोडीचा जॅकी असतो.
जोडीच्या मागे जास्त लोक जाऊ नका, बैलांना त्रास होईल. बघा,
जबरदस्त जोडी आहे. जोडीची सुट्टी
जोडीच्या मागे गोळका करू नका. सूर्या दादा लक्ष ठेवते.
जबरदस्त. सूर्यदादा भोर जबरदस्त जोडी. चल, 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 चल. घे पुढं, घे पुढं, सूर्यदा, सूर्यदा पुढं घे. रेलिंग कडे नको, आतला कमी पडतोय बघ. वाढव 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 वाढव. आणि आज स्वतः फिरव. येऊ दे जोरात. जबरदस्त. वाढव वाढव. आली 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 आली.
सोळा सत्तावन्न.
सोळा सत्तावन्न.
चला दोन्ही जोडी का ट्रॅकवरची जोडी नंबर
अनेक स्पर्धेमध्ये गुलाल घेणारी जोडी आहे. प्रेम पवार यांचा घरचा साथ. जबरदस्त जोडी आहे. रामू घे फिरा आतमध्ये. एवढे एवढे तो भाईचा बरोबर येणार. जबरदस्त जबरदस्त. आला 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 आला. एवढे एवढे एवढे.
चौदा अडुसष्ट.
चौदा अडुसष्ट. जबरदस्त टायमिंग जोडीने घेतला.
आई वाघजाई प्रसन्न भोम जोडी आहे ना आई भोमवाल्यांचा.
पिकअप घेणारी जोडी आहे. एस के एस के बेंगेवाले भोमवाले मला पण माहिती आहे भोमवाल्यांची.
एस के अरे भोमवाल्यांचा.
रोमवाल्यांची जोडी.
हा भोमवाले माहिती आहे. चला लावून घेऊ दे जोडी. चला पुढची जोडी तयार ठेवायची.
हर्षल लाल तुझ्या बाजूला असले लोकांना मागे कर ना, आम्हाला दिसत नाही ते काय कर त्यांना मागे. पोलीस पाटलाला वाटव तिथे
जय कृष्ण विलास आलिम आपली चिठी घेऊन यायचं. आलिम जय कृष्ण विलास आलिम शिंदे आंबेरे आपण चिठी घेऊन या.
कर मागे, अजून अजून मागे कर.
समालोचन कक्षामध्ये या आलिम साहेब.
या स्पर्धेला सुरुवात झाल्यापासून ते कळंबुशीचे नागरिक दत्ताराम झगडे आमचे संचालक तिथं ठाम पडून उभे आहेत. त्यांचं ऐकायला पाहिजे. वयस्कर माणूस तिथं उभा आहे, त्यांचा तरी ऐका. किती अलाउन्स करायची तुम्हाला?
चला जोडी लावून घेऊ द्या, तिथे गडबड करू नका. काय जबरदस्त जोडी, होमगावचे जबरदस्त पळणारी नामवंत अशी जोडी आहे. दोन्ही बैले एका ताकदीची आहे. सुट्टी मेकर बाबल्या चिले, सुट्टी मेकर म्हणून बघूया ही जोडी कोणाच्या हातामध्ये दिली जाते. स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. जबरदस्त बाई देवगडकर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. हो ए बैल बघा, थांब थांब भाई थांब भाई थांब भाई थांब, जागेवर बैल सोडा तिथं.
ए बैल आवरा, बैल आवरा,
लगेच बैल लावून
ए बैल तिथे सोडा.
सोडा बैल जागेवर, बैल जागेवर सोडू दे बैल.
जय कृष्ण विलास आलिम शिंदे आंबेरे आपण समालोचन कक्षामध्ये यायचं. आलिम
फोटो आले बाबा
चिठी घेऊन या, चिठी घेऊन या.
आणि देवा गुरव जबरदस्त अशी जोडी आहे. या जोडीने बघा दोन्ही बैलांना करंट आहे.
बघा चांगली जोडी आहे. बॉम्ब मुळे बुजवली जाते, शेतकऱ्याचं नुकसान करता.
जबरदस्त जोडी आहे.
आयोजक तुम्ही जर स्पर्धा नाही तर मजा तुम्हाला मिळणार नाही. प्रेक्षकांना सूचना आहे, तुम्ही शेतकऱ्यांना सहकार्य करा.
नक्कीच दादा, बबलू शेठ पिलमकर यांचा हा डाव्या बाजूचा लाडका आहे आणि त्या साईडला असणार आहे तो सरदार. ज्या सरदारनं या दोन हजार पंचवीस ची दोन हजार चोवीस मध्ये अतिशय असा थरार गुलार घेतणारा गुलार किंग देवा गुरव ह्या जोडीचा जाकी असणार आहे. दोन्ही नामवंत बैल आहेत. बघूया, अतिशय भरधाव धावणारी बैल आहे. घाटी गटामध्ये अतिशय गुलाल घेणारी बैल आहेत. त्या तांबड्या बैलाचा आणि त्या सरदारचा फक्त तुम्ही या ठिकाणी पिकअप बघायचा आहे. लांबून स्पर्धा बघा. जोडीचा सुट्टी मेकर राज कदम देवरुखवाला आणि
पंचवीस जोड्या बाकी आहेत. शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने लाभ घ्यायचा असेल तर सहकार्य करा. शेतकऱ्यांना सहकार्य
जबरदस्त देवा गुरव तांबड्याला पुढे घ्या. हात पुढे येतोय, हात पुढे येतोय.
जोड्यावर जोड्यावर
हा सकावतोय. चांगली जोडी, चांगली जोडी बाद होते. जाऊ दे, देवा
तर माझे तिघे जण रिंग मध्ये पोलीस पाटील तुमच्या बरोबर बघून या, त्यांना बाहेर काढा, तुम्ही पण बाहेर या. परत दुसऱ्या काय लावू नका.
यानंतर
पोलीस पाटील तुम्ही बाहेर या, तुमच्या अंगावर ते बैल आले, तुम्ही बाहेर या तिथं.
देवा देवा जाऊ दे पुढे, सरळ ने सरळ ने. आता नेलेच पडते फिरवणार एवढे चल.
पोलीस पाटील त्या दोघांना पण बाहेर काढा.
देवा गुरव शिमवणेवाला आज सरदार देखील काय पळायला म्हणत नाही, दुर्दैव म्हणावं लागेल.
कशाला सारख्या अलाउन्स करायला लावताय?
चला घ्या बाजूला घ्या.
शेवटच्या कोपऱ्यामध्ये असलेल्या दोन माणसं फक्त जावा, बाकीच्यांनी बाहेर या.
यानंतर पुढची जोडी संतोष.
तिथे यायला लागेल.
चला जोडी पळाली जुगाई देवी कळमुशी दहा नंबर मध्ये जर जोडी बसली तर अक्षय चव्हाण यांच्याकडून दोन हजार रुपये आलेले आहेत.
मधल्या रिंग मध्ये असलेल्या ऑडिटर बाहेर आले तर मी तिथे येईल. बाहेर या, एवढ्या लोकांची गरज नाही.
चला चला ऋतिक गुरव, ऋतिक गुरव सगळ्यात बाहेर काढ पुन्हा
पाच लोक थांबा, बाकी बाहेर या, सगळे बाहेर या. रवींद्र जाधव, रवी जाधव, हर्षल घाट एकोणीस एकोणीस बाहेर काढा. एवढ्या ऑडिटरची गरज नाही, तिथं पाच लोक फक्त थांबा.
होतात स्पर्धेला गालबोट लागतं. मालकांना आम्ही काम करू शकतो.
हॅलो, मंडळाचे व्हॉलंटियर रवींद्र मध्ये त्या ठिकाणी टाळे टाकून घ्या.
जोडी आली इथपर्यंत ठेव,
रवींद्र मध्ये रवींद्र मध्ये त्या ठिकाणी टाळे टाकून घ्या.
कोणावरही अन्याय करण्याचा प्रयत्न नाही. नायशी गावात फक्त वाड्यात राहणारे बैल आहेत, प्रत्येकाच्या
होत आहे जे रिलिंगला टेकलेले आहेत, भले मंडळाचे तुम्ही टी शर्ट घातलेले असू देत, थोडं पाठी सरकून घ्या.
म्हणजे सर तिथं थांबा.
तुमच्यामुळे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
जॅकी तयार आहे का?
एका स्पर्धेचा खर्च दहा हजार रुपये आहे, कृपया आपण समजून घ्या.
जॅकी तयार आहे का?
चला जोडी सीमारेषेवर आले, आंबावाल्याची जोडी सीमारेषेवर आले.
जॅकी तू इशारा घ्यायचे.
कुठली जोडी? जबरदस्त जबरदस्त. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, आत घेऊ नको, आत घेऊ नको. हा खाल्याला बनव जरा, जबरदस्त पळणार आहे. हा खोलामतोय का, खोलामतोय का? जाऊ दे पुढं. दिनेश बरकर तुमच्या बाजूला घेऊन चला, बाजूला करा करा. पळायचं काम नाही तिथं, काय हो बाजूला तिथून. जबरदस्त जोडी पडते.
हर्षल घाट,
हर्षल सदानंद घाट
तुझ्या समोरच्या असलेला खूप बाहेर काढ, तुझ्या समोर असलेला खूप बाहेर काढ, नाही तर स्पर्धा थांबवणार. चला पुढची जोडी तयार करा, बाहेर पडून घ्या.
जोडी सुटली.
अध्यक्षांकडून दोन हजार.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
आत्ताच्या जोडीचा जोडी पुढे होती, त्यामुळे सिटी मारल्या नाही गेली, जोडी पुढे होती.
नंतर चान्स द्या त्यांना. चला पुढची जोडी घ्या.
आगमन झालं ते सन्मान्य रिटायर्ड पोलीस अधिकारी संतोष गुरव उर्फ बाबू. आम्ही म्हटलं होतं की नक्कीच नायशीकर काहीतरी वेगळं करतात प्रत्येक क्षेत्रात, आणि ज्यांची रील्स आपण पाहिली, ज्यांनी बघितली नसेल त्यांनी रोशन चाचे चॅनलला फॉलो करा. पोरी पळवण्यात काय मर्दानकी नाही मित्रांनो, नांगरा सकट जो बैल पळवतो तो खरा मर्द असतो. मग त्याची मैत्रीण त्याला विचारते स्पर्धा कुठे आहे, नायशी, ती म्हणते what is the नायशी, तर सब नायशी करून टाकीन. अशा प्रकारची रील्स बनवणारे रोशन चाचे सर यांचं आगमन झालेलं आहे. मी सन्मानपूर्वक त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर या. रोशन चाचे सर, चला जोडीचा थरार आपण पाहतोय, परंतु ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांचे उपकार आम्ही विसरू शकत नाही. अतिशय सुंदर असे रील स्टार, त्यांच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
घेतलाय. एक सगळा असोडे गाव त्यांचा जुना जॅकी रामू हुमणे जोडीची सेफ्टी करण्यासाठी गेलाय. जबरदस्त अशी जोडी आहे. चला
या ठिकाणी सावर्डेकर, सुधीर सावर्डेकर यांच्या जोडीसाठी बक्षीस येत आहे. जर जोडी पहिल्या क्रमांकामध्ये राहिली तर बळीराजा शेतकरी संघटनेचे खजिनदार सोमाजी बेंडल साहेब यांच्याकडून दोन हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर होत आहे.
तर निलेश दादांना विचारू शकतो आपण त्याची मेहनत काय असते. इतकं चांगलं व्यक्तिमत्व आणि मुलाप्रमाणे राखण करणारी ही व्यक्तिमत्व आहेत निलेश दादा नागवेकर वाडा यसराट. जोडी सीमारेषेवर येते. स्वतः जोडीची सुट्टी करण्यासाठी निलेश दादा नागवेकर आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व त्यांची टीम जबरदस्त अशी जोडी आहे. बघा अतिशय ठाकूर आहे का गब्बर आहे, जबरदस्त जोडी आहे. ट्रॅकवर येते समोरच्यानी सावधराव, अतिशय पिकअपची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. बैलाच्या हातामध्ये जोडी दिली, काय दिसत नाही इथून, कोण आहे बघूया. साहिल बने काय, नक्कीच साहिल बने शेंबवणेवाला ह्या जोडीचा जॅकी असतो. जबरदस्त जोडी आहे. समोरच्यानी सावध राहा, जोडी फिरताना कोणी हात इशारा काय करायचा नाही. आपण सर्वांनी स्पर्धा पाहण्यासाठी आले, निर्विघ्न स्पर्धा होईल. कारण किशोर बालचंद्रकार नायशी गावचे उपसरपंच त्यांच्या संकल्पनेतून हा सुंदर असा थरार आणि डबल एस कंपनी सुवेची चव्हाण आणि त्यांची संपूर्ण टीम सर्व त्यांचे सहकार्यातून ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते आहे. जबरदस्त जोडी आहे. साहिल चालके शेंबवणेवाला सुट्टी मेकर देखील दोघेच. हा बघा बघा बैलाचा काय जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. वळव वळव वळव. साहिल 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 जबरदस्त जबरदस्त. आली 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 आली. साहिलला लक्ष पडलं, टायमिंगला लक्ष पडलं. जबरदस्त एवढ्या जोरात साहिल चल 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 चल.
पंधरा चौदा.
पंधरा चौदा. चांगला टायमिंग घेतलाय.
जबरदस्त जोडी.
जोडीची सुट्टी करण्यासाठी जबरदस्त दोन्ही या ठिकाणी सुट्टी मेकर आहेत. राज कदम या ठिकाणी ज्या जॅकीनं आरवलीची स्पर्धा गाजवली होती तो अभि अभिषेक कदम मोडव तो देखील त्या सुट्टी मेकर या ठिकाणी जवळ गेलाय. पांढरे दादा गुरव देखील गेलाय. कारण नंबरातली जोडी आहे, इतिहास घडवणारी जोडी आहे. सर्वांना विनंती आहे, कोणी हात वर करायचा नाही. चांगल्या जोडीचा चांगला या ठिकाणी परफॉर्मन्स आपल्याला पाहायला. चल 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 चल. पुढे पुढे आलो, जाईल जाईल जाईल. पप्याला पुढे घे, पप्याला पुढे घे. फिरला फिरला, पप्याला घे, पप्याला घे. येऊ दे जरा, येऊ दे जरा. जबरदस्त जबरदस्त पप्या. चल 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 चल. हे पप्या, जबरदस्त जबरदस्त पप्या.
चौदा चौऱ्याऐंशी.
चौदा चौऱ्याऐंशी. चांगला टायमिंग घेतलाय.
चला, पुढची जोडी ट्रॅक.